Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आणि आमच्याकडे बघा सकाळचे वाजलेले आहेत सव्वा नऊ, सव्वा नऊ, साडेनऊ पण नाही. आणि पाऊस बघा, पाऊस चालू झाला अचानक. पावसाने आभाळ गच्च भरून आलं आणि पाऊस चालू झाला अचानक. आणि आज आम्हाला जायचं आहे बाहेर रसिकाचा बर्थडे सेलिब्रेट करायला. तर आता नेमकं आता पावसाने हे केलं, ये कमी होईल पाऊस म्हणा, राहणार नाही पाऊस. तरीसुद्धा बघा पाऊस चालू झाला. दोन दिवस काय पावसाने दोन तीन दिवसच विश्रांती घेतली असेल आणि पुन्हा आज चालू झाला. बरोबर त्यांनी जूनमध्ये पाऊस असतो, पण सात जूनला असतो पाऊस. तर चला असो, चालू झाला इकडे पाऊस. हे पहा तिकडून चांगला दिसतो म्हणजे पाऊस होईल कमी, बघूया. आम्ही जाईपर्यंत आत्ता सव्वा नऊ झालेले, तर आम्हाला निघायचे साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान, तर तोपर्यंत होऊन जाईल कमी पाऊस. हे पहा सकाळचे साडे अकरा वाजून गेलेत, पावणे बारा वाजत आलेत म्हणजे जवळजवळ. आणि मी इकडं तयार झाली आहे आणि मिस्टर पण तयार होत आहेत. आज बघा कसं आहे, रसिकाचा वाढदिवस आहे म्हणून सगळेजण जिच्यासाठी जिला खायची होती थाळी तिच्यासाठी ठरवलं तर माझ्या छोट्या मुलीसाठी. आणि नेमकं तिलाच बरं नाही आहे, तिला एक सर्दी खोकला काहीतरी सर्दी खोकला झालेला आहे. आणि तसंच तिच्या मिस्टरांना पण, म्हणजे माझे छोट्या जावई प्रतीकला पण, त्याला पण मळमळतंय, चक्कर येते त्याला पण. तरी आता ह्यांनी ह्यांना पण बरं नाही, पण हे पण ते म्हटले जाऊ दे, तयार झालेले आहेत हे, म्हणे जाऊ दे थाळीच खायची आहे तर बघू काय. हे पहा तुमच्याशी बोलताना माझ्या मुलीचा पण फोन मुलीचा फोन आला होता, म्हणून मला कट करावा लागला मधनंच. तर बघा हे गेलेत, मिस्टर गेलेत आंघोळीला. त्यांना कसं आंघोळ करून बसलेलं आवडत नाही, त्यांना कुठं जायचं असेल तर आधी पाच दहा मिनटं आंघोळ करतात आणि मग निघतात तयार होऊन. चला असो, तर बघा त्या दोघांना बरं नाही आहे, माझ्या धाकट्या मुलीला आणि प्रतीक जावईला. तर आता बघू, येतो तर म्हणालेत, चला आता. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. चला हे बघा आम्ही निघालो.
अर्ध्या तासात येतो.
माझ्याकडं आहे चार्जिंगचा कट्टा.
येऊ का? हं.
चला निघालेत बघा आता. प्राजक्ताला सांगितलं ये खाली, आणि फोर व्हीलर घेऊनच निघालेत, का तर पाऊस आहे, मधनच पाऊस येतो मधनच. ते बघा हे पहा पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला आता फोर व्हीलरच घेऊन निघालेत. वातावरण पावसाळी झालं आहे आज सकाळपासून.
हां बरं आहे, छोटूला काय नाही.
छोटूला सर्दी झाली म्हणली ना.
सर्दी. त्याला प्राजक्ता आणि प्रतीक आलेले आहेत, दोघंही आजारी आहेत बघा. आणि हे आमचे साहेब पण आजारी आहेत. दिसते वाटतात का बघा.
किती
हे पहा किती ट्रॅफिक आहे बघा, लांबच लांब रांगा आहेत. नकटीच्या लग्नाला सतराशे साठ विघ्न आहे ना, तसे विघ्न आहेत बघा. बघा तिकडून गेलो असतो तर आपण नाही का. आता कुठला पूल बांधावं बाई. किती ट्रॅफिक आहे बघा.
किती कचरा आहे.
कचरा तर काय विचार नको, इथं माणसं राहतात ना, ते घाण करतात ते झोपडपट्टी. हे बघा पुढपर्यंत ट्रॅफिक आहे ते. आणि तिकडं इकडे बघत बसलेत. झालं का? बघा आम्ही पोचलो इथं घेवरला. कुठं करणार पार्क? चला, त्या दिवशी हे झालं होतं ना गॅसचं लिकेज झालं होतं गॅसचं. एक पिल्लुडी रसिका हे बघा.
तिकडे पोळा त्यांची जागा आहे म्हणली. हो का? हा, ते होती एक जागा मस्त रिवर्स करून लावले. ते खिचडी असेल तर बघ.
चला आत्ता घरी आलोत बघा आम्ही, मस्तपैकी जेवण करून. ह्यांनी तर काय खाल्लेच नाहीत, हे एवढं एवढंच खाल्ले, कारण की ह्यांची तब्येत बरी नाही, त्यामुळे काय अगदीच नावालाच ताटात वाढून घेतल्यासारखं एवढं एवढं दोन घास खाऊन आलेत. आणि हे बघा, आणि प्राजक्ता प्रतीक पण ते पण थोडं थोडं खाऊन आले.
तिचा चेहरा लक्षात येत होता मला, काहीतरी होतंय त्याला.
प्रतीक ना हां मधनंच मधनंच तो ना त्याला उलटी झाल्यासारखं म्हणून उठला, पुन्हा उलटी होती म्हणून उलटी केली त्यांनी वाटतं, थोडीशी झाली म्हणे, जास्त नाही झाली त्याला. आणि
कपडे बदलले की हे कर, उशी घे
हा घेते. तर बघा अशा प्रकारे आमच्याकडे ना नुसते दुखणे दुखणे दुखणे.
आणि कॉड घे तिकडे माझी
प्राजक्ता प्रतीक सारखं काही ना काही चालूच आहे प्राजक्ताचं बाबा, कमी नाही ते. मला वाटलं आता बरं बरं असेल, कमी झालं तिचं, पण काही नाही.
माझी माझी तिकडचे तूच झाले.
घेते ना. चला तर मी तर जेवले पोटभर, <laughs> कोणी जेवू अथवा न जेवू, पण मी तर फुल जेवलेली आहे. आणि रसिका विनायक पण जेवलेला आहे. पिल्लू आमचा आमरस खाल्ला आवडीने, आमलस आमलस करतो रोज.
मी म्हटलं बस आता विरास, नाही अजून नाही बस म्हटलं.
नाही अजून नाही पाहिजे म्हणतो. <laughs> त्याला त्याला पाहिजे असेल तर बरोबर तो मागून घेतो. चला आता कपडे चेंज करते. चला मग भेटूया थोड्या वेळाने पुन्हा. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, साडेपाच झालेत बघा संध्याकाळचे. चला तर आता आज रसिकाचा बर्थडे आहे, तर तिकडं आम्ही जातोय. आज निदान म्हटलं चला औक्षण करूया, एक केक घेऊया, केक कट करूया. आणि दुपारी जेवण एवढं फुल झालं होतं, सगळ्यांनी विश्रांती घेतली, झोपा काढल्या आणि आता तयार झालो आहे. चला हे पण तयार होतात तिकडे. मी तयार झाली, देवापुढे दिवा लावते आत्ताच, कारण का तिकडून तिथंच मला एक तास लागेल, तर मग पहिलाच देवापुढे दिवा लावून घेते. हे पहा तेलाची बाटली घेऊन चालली मी रसिकाकडे. रसिकाला द्यायची तेल, तेलाची बाटली संपलेली आहे तिची. दिव्याचं तेल मी ॲड पण करते. मिस्टरांच्या दिव्याचं तेल आहे पारस, पारसच आहे ना?
काय त्याच्यावर नाव?
उलटं दिसतं हो पारस. चला रसिकाकडनं निघाला आता आम्ही बाहेर. ह्यांना जायचं आहे बाहेर, ह्यांना मिस्टरांना. हे पहा निघालो आम्ही दोघं पण. ते भीती चढते डोक्यात पडतंय काय. आता पाऊस निघून गेलेला आहे, चांगलं ऊन पडलेलं आहे. दुपारपर्यंत होता थोडा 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 पाऊस. हे का झुडिओमध्ये आलो तर आम्ही. आज संडे असल्यामुळे गर्दी आहे बघा.
आईस्क्रीम घ्यायची का तुला?
हा
आईस्क्रीम घ्यायची का?
नको मला, चला.
तुला अशी एखादी घ्यायची ना, घालता येते कॉमन.
नाही नाही हो जेंट्स इथे जाऊया प चला पहिला आपण. चला वन पीस पण छान आहे तिथे. खाली जेंट्स आहे इथं. चला भरपूर आले, छान व्हरायटी आले. वरती चाललो जेंट्सच्या सेक्शनमध्ये.
असं आहे सेम आहे.
हा सेम आहे. चला एक्झिट झालं, आता निघतोय बघा. हे पुढे आहेत आणि मी मागे. चला झालं, ह्यांची खरेदी करायची होती, ह्यांना करायची होती खरेदी. दोन चार कपडे घेतले. हे बघा कुमार पैसे पिक.
ते बाहेर पडलं पाहिजे ना ते.
सात वाजलेत बघा रात्रीचे.
काय म्हणतो अजून? आता मी उद्याच आहे ना.
ह्यांचं फोनवर बोलणं चालू. आता निघायचं आहे आम्हाला.
हो का? उद्याच म्हटलं जाऊ दे, झोपले असतील.
हे बघा इथं ऑप्शनाची तयारी केली मी.
कसलं काय हे आपलं
पाच पर्यंत झोपला.
आणि केक हे पहा, इथं केक आणलाय.
ते गाडीतच झोपला दोन मिनिटात.
वि विरांशला ना अजिबात दम नाही, लगेच त्यांनी केक
दूध गेली की आतच झोपला.
बाबू, कोणाचा बर्थडे आज?
कट केला, खाल्लाय.
कोणाचा बर्थडे? नवीन घातलं का?
हे बघा बर्थडे गर्ल.
काढायचंय थांब, काढूया आपण.
टोचतोय का?
नाही नाही, ते त्याचं हे इंजेक्शनचं आहे ना, ते निघतंय आता.
हो का?
हा निघा, आलं, काढलं काढलं.
हे
कोणी टुचू केलं तुला?
डॉक्टर काकांनी.
हे पहा, विनायकने लावलेले छान बर्थडे बर्थडे गर्ल बघा ही. आणि तिचा हा मुलगा तो काढत नाही जरा.
तिचा हा मुल.
तुझ्या ह्याच्यात इकडे.
काय घातलं? टियारा.
काय काय ते थर्टी टूच मिळाले आम्हाला.
हा
हे थर्टी वन थर्टी वनच मिळालं. आणलं का? बरं झालं, आम्हाला थर्टी वन नाही मिळालं.
थर्टी वन नाही मिळाला.
थ्री आहे ना वरती.
थांबा जरा.
हे बघ.
काय ते?
असं लाव का? तेरा लावायचं का?
हा, तेरा लाव, तेरा तेरा लाव, म्हणजे तुला बरं वाटेल.
आला के
हे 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 कोण हे कर हे?
नको ते, त्याच्याने ना ह्याच्यावर
नको का?
थांबा, हे लावतो का?
पडतं, त्यामुळे मी बघते.
नको नको, पप्पाच पप्पाने हे केलेलं.
लावू का? लावू का?
कोणी खाल्लं ते?
कोणाचा बर्थडे?
उंदीर कोण होता?
हे थांब थांब, चल आता.
उंदीर कोण? उंदीर आहे?
लावतो. ए, तेरा दिसतंय की?
कचकन.
बस
हा, तेरा दिसू दे.
समोर एकतीस दिसल.
हॅपी हा ना, तसं नको.
हे कुठे आहे? ए नको म्हणू, मम्माचा बर्थडे आहे.
हे थांब, आपण जेव्हा सगळे जेव्हा म्हणतील तेव्हा कट करायचं.
फोडून काढतात.
कापलं त्याने.
ए थांब
थांब ना, जेव्हा
आपलं
थांब थांब थांब
पाहिजे.
ते
थांब थांब.
कापलेला केकचा फोटो काढ आता.
ए नको ग शोना.
हा फू करायचं
खूप करायचं.
कोण करणार आहे फू?
सगळे तो त्याच्या बर्थडे पर्यंत सगळी रेडी होय तो.
हा मग काय, त्याला सांगायची गरज नाहीये.
फू कर.
चला फू करा.
बर.
हे पण आणलं का? एक मिनिट थांब.
येते नको,
हा, ते पण आणलं.
ए थांब.
त्याचं ते पडतं तोंडात.
मी आणतो. ए, अरे
Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday
हा, cut.
happy birthday to you,
Happy birthday dear mamma.
happy birthday Rasika.
happy birthday to you.
Happy birthday. थांब आता विराट
ए ए तुम्ही खाल्ला पण, खाल्ला पण, खाल्ला पण.
मम्माला खाऊ घाल तुला.
मम्माला खाऊ घाल, मम्माला खाऊ घाले.
ए ए ए निनाश निनाश,
मम्माला खाऊ घाल तुला.
मम्माला दे.
मे गॉड ब्लेस you.
मम्माला खाऊ घाल,
हे घे, हे मम्माला खायला.
मम्माला खाऊ घाल, मम्माला.
हा हा, मम्माला दे.
हा, good
Happy birthday,
काय देतो
bye, good bye.
चाट ते चाट.
ए खाऊ दे.
हॅपी बर्थडे म्हण मम्माला.
चला बरं,
त्याचं त्याचं बघ ना, तो कधी एकदा खायला असं झालंय त्याला.
जाऊ दे, खा.
हा कर, सगळं घाल.
वाव, किती मोठा घेतला त्याने.
हा,
हे म्हणा.
मी त्याला घालणार आहे.
लांब कर, लांब कर तू.
ओ very good, very
Very good, very good.
सगळ्यांनी घ्या, बस मला.
जरा चल, मी देतो मम्माला.
हा
आहे का तोंडात? मला माहित नाही.
भरवलं तर
उद्या मम्मा.
बास मला.
का?
बस तोंडाला.
अरे ते ते टिळा लावा लागतो जरा.
नाही.
मम्माला लाव डोकं.
विराज, मम्माला लाव, मम्माच्या तोंडाला लाव.
मामाच्या तोंडाला त्याला खाऊन
हे घ्या सगळ्यांनी, चल.
तो मागत नाही.
असं लाव ना मम्माला.
चला कट करूयात थांब, सगळ्यांना देऊया.
चला सगळ्या सगळ्यांना देऊ आपण. हा कट करू.
कट करूयात थांब.
नेहमी करते बाजू. नाही नाही नाही.
अगं मी बघितलं, चांगला दिसत होता.
अरे पण नेहमीच घ्यायची काही गरज आहे
तुला देतो राजा, देतो.
हो, नेहमी कुठे, वर्षात एकदाच होते.
का? नाही, असं नाही ना. मग असू दे ना, चालूच असतं आपलं.
थांब, तुला देतो, तुला देतो. देतो राजा तुला डायरेक्ट.
नाही.
कशाला उगाच घ्यायचं?
थांब थांब थांब, आपण देतोय ना, देतो.
ए नीनासला दिलं ना डिशमध्ये दिलं का. घरी आलेलो आहेत, विरांशला घेऊन आलेलो आहोत आम्ही आता. आणि विरांशची मम्मा रसिका बाहेर गेलेली आहे. ज्यावेळेला आम्हीच म्हणलं जावा आता बळबळ. आणि विनायकच्या पण मनात होतं की रसिकाला घेऊन जायचं बाहेर. विनायक म्हटला मला की रसिकाला घेऊन जातो आई, तुम्ही पिलूला सांभाळा. म्हटलं ठीक आहे, आम्ही पिलूला सांभाळतो आता. आणि मी करते स्वयंपाक पटपट. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.